रेडी? चला 32 सेकंद, 37 सेकंद. चला एकदम बेस्ट. 47 सेकंद.
मस्त आहे, मस्त आहे. चला वहिनी.
चला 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 200 पूर्ण.
लावून धरा अशीच. पाय लांब टाका थोडे.
शेवटचे 200 स्ट्राईक आहे. चला चला एकदम बेस्ट. 1 मिनिट 1 सेकंद.
एकदम भारी मॅडम, उचला.
1 मिनिट 10 सेकंद, 400 पूर्ण. चला चला एकदम बेस्ट. चला चला 400 पूर्ण. 1:15. एवढ्याच वेळेत पुढलं उचललं पाहिजे. चला 1:19:20, 400 पूर्ण.
उचला उचला उचला. शेवट 400 राहिले, उचला.
चला चला 1:23. चला चला 400 पूर्ण. एकदम चांगला वेळ आहे.
चला येऊन जाशान, चला.
1:50, एकदम बेस्ट. चला एक एक क्रॉस करा, पुढे निघा. चला
उचला उचला.
2 मिनिट. चला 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 2:08, 2:10. चला एकदम बेस्ट आहे. चला
उचला मॅडम, शेवटचा राहील थोडा.
चल चल चल. 2:16. चल चल. 2:30, 2:32, 2:33, 2:38, 2:40. चल चल जोरात एकदम. 2:42, 2:45. वेल चल चल चला चला.
मस्त.
2:50, 3:10 आले सगळ्यात ग्रुप. चला जोरात एकदम. 2:55. चल 2:57. चल पुढे. 3 मिनिट. चल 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 चल.
मस्त.
3:2, 3:4.
मस्त आहे, मस्त आहे.
चला चला पुढे. 3:05, 3:07. चला चला 3:20 आधी. चला 3:12. चल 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 जोरात एकदम. चल सोनवणे. 3:15, 16. चल चल पूजा जोरात. 3:20, 3:22.